श्री गणेश पुराण कथा अध्याय 12वा. बल्लाळेश्वरांची कथा, दक्षांची गणेश आराधना. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, श्रोते हो, सोमकांतांनी शंका उपस्थित केल्या. त्याचे निरसन करताना भृगु म्हणाले, राजा, तुम्ही खरोखरच जिज्ञासू आहात. तुमचे प्रश्न ऐकून मलाही आनंद झाला आहे. या संदर्भात भीमराजांनीही विश्वामित्रांना दक्षांचे पूर्वजन्मवृत्त विचारले होते. त्यावेळी त्यांनी जे सांगितले तेच तुम्हाला कथन करीत आहे. पश्चिम सागर तटावर सिंधू देश वसला आहे. तिथे पल्ली नावाचे एक नगर आहे. त्या नगरात कल्याण नावाचे एक दानशील धर्मशील वैश्य राहत असत. त्यांच्या पत्नीचे नाव इंदुमती. त्या दाम्पत्यास बल्लाळ नावाचे पुत्र होते. त्यांना बालपणापासूनच देवादिकांची आवड होती. ते व त्यांचे सवंगडी दगडांचे देव मांडून त्यांची पूजा करायचे, आरती म्हणायचे व नैवेद्य दाखवायचे. हा त्यांचा नित्याचाच खेळ होता. एके दिवशी बल्लाळ व त्याचे मित्र गावाबाहेर हिंडायला गेले होते. तेथे बल्लाळांनी एका मोठ्या गोट्याची गणपती म्हणून स्थापना केली. दुर्वा, रानफुले व पत्रेंनी त्याची पूजा केली. मग आपापल्या बालबुद्धीला अनुसरून त्यांच्यापैकी कोणी ध्यानस्थ बसले, कोणी जप करू लागले, तर कोणी देवांची गाणी म्हणून नाचू लागले. त्या खेळात ते सर्वजण इतके दंग झाले होते की त्यांना आपल्या घरचीही आठवण राहिली नाही. इकडे बराच वेळ झाला तरी मुले परतली नाही म्हणून त्यांच्या पालकांना मोठी काळजी वाटू लागली. बल्लाळच आपल्या मुलांना भलते वेड लावत आहे म्हणून ते आधीच संतापले होते. त्यांनी तावातावाने कल्याणांचे घर गाठले आणि त्यांची कानउघडणी करू लागले. म्हणाले, तुमच्या पुत्रांनी हे काय चालवले आहे? ते आमच्या मुलांना गोळा करतात, त्यांना खेळण्यासाठी गावाबाहेर नेतात. मग त्यांना घरची आठवण राहत नाही, तहान भूकही लागत नाही. आम्ही त्यांची वाट बघत राहतो. असे हे किती दिवस चालायचे? तुम्ही बल्लाळांना वेळीच आवर घाला. त्यांच्या नादाने आमची मुलं बिघडली तर आम्ही गप्प बसणार नाही. ग्रामाधिकाऱ्यांकडे तक्रार करू. मग आम्हाला दोष देऊ नका. लोकांची तक्रार ऐकून कल्याणांना बल्लाळांचा खूपच राग आला. त्यांनी एक काठी घेतली आणि मुलांना शोधायला निघाले. ती वेशीजवळच दृष्टीस पडली. त्यांनी दगडगोटे वेचून एक मंदिर तयार केले होते आणि देवांची पूजा करून तो बालचमू गणपतींच्या कथा ऐकत होता. त्यांना कसलेच भान नव्हते. ते पाहून कल्याणांच्या रागांना पारा चढला. ते ताडताड पावले टाकीत त्यांच्यापाशी गेले. त्यांनी काठीच्या फटकाऱ्यांनी ते देऊळ तोडून मोडून पार उद्ध्वस्त करून टाकले. त्यांची क्रोधित मुद्रा पाहून मुलांनी आपापल्या घराकडे धूम ठोकली. त्या समयी बल्लाळ गणेश ध्यानात इतके मग्न झाले होते की आजूबाजूला काय चालले आहे याची त्यांना गंधर्वताही नव्हती.
कल्याणांच्या हाती ते आयतेच सापडले. त्यांनी रागाच्या भरात त्यांना इतके मारले की त्यांच्या अंगातून रक्तस्राव होऊ लागला. काळे निळे वळ उमटले. त्यांनी बल्लाळांना एका झाडाखाली बांधले. त्यांनी गणपती म्हणून पूजलेले दगड दूर भिरकावून दिले व म्हणाले, हे तुम्ही काय मांडले आहे? तुम्ही आम्हाला नगरात राहू देणार आहात की नाही? लोक तुम्हाला दूषणे देतात, तुमची निंदा करतात. आज त्यांनी घरी येऊन माझी कानउघडणी केली आहे. हे सर्व मी कशासाठी सहन करायचे? ते काही नाही, तुम्हाला शिक्षा व्हायलाच हवी. आज कोणता देव तुम्हाला सोडवतो आणि कोण तुम्हाला खाऊ पिऊ घालतो तेच मला बघायचे आहे. मग त्यांना त्याच अवस्थेत सोडून ते निष्ठुरपणे निघून गेले. या घटनेने बल्लाळांच्या मनावर फार मोठा आघात झाला. पिताजींनी देऊळ उद्ध्वस्त केले, देवांना भिरकावून दिले याचे त्यांना मनस्वी दुःख झाले. शारीरिक पीडेपेक्षा ही वेदना फार मोठी होती. तो प्रसंग आठवून त्यांना एकसारखे रडू येऊ लागले. ते आर्ततेने गणपतीची करुणा भाकू लागले. म्हणाले, गणाधीश, तुम्ही सर्वज्ञ विघ्नहर्ते आहात ना? मग आज तुमच्या पूजेत हे विघ्न कसे आले? तुम्ही भक्तवत्सल आहात ना? तुम्ही भक्तांना संकटातून तारणारे आहात ना? मग आता मी संकटात असताना तुम्ही का धावून येत नाही? तुम्ही माझी का उपेक्षा करता? देवा, वेदशास्त्रांनी आणि पुराणांनी जगाला तुमचे अचिंत्य महात्म्य सांगितले आहे. तुम्ही भक्तांचा प्रतिपाळ करता. भक्तांचे रक्षण हे तुमचे ब्रीद आहे, असे त्या ग्रंथामध्ये वारंवार सांगितले आहे. त्यामुळेच माझी तुमच्यावर दृढ निष्ठा बसली आहे. आज अशा रक्तबंबाळ अवस्थेत मी या वृक्षाला जकडलेला असताना तुम्ही माझ्या असहाय्यार्थ धावून आला नाहीत, तर तुमच्या महात्म्यावर, तुमच्या अगाध लीला कर्तृत्वावर मी कसा विश्वास ठेवायचा? धाव घ्या गजानना, धाव घ्या. बल्लाळ एकसारखे गणपतीचा धावा करत होते. त्या अर्धवट ग्लानीतही त्यांना पिताजींकडून होत असलेली आपल्या आराध्य दैवतांची विटंबना वारंवार दिसत होती. तो प्रसंग आठवून त्यांना एकसारखे भडभडून येत होते. त्या दुष्टकृत्याबद्दल त्यांच्या मनात इतकी घृणा उत्पन्न झाली की त्यांनी कल्याणांना शापच दिला, ज्यांनी माझ्या गणपतीचे देऊळ उद्ध्वस्त केले, मी श्रद्धेने पूजलेले देव फेकून दिले, ते माझे पिताजी मुके व बहिरे होतील. त्यांच्या पाठीला कुबड येईल. त्यांच्या सर्वांगाला असंख्य क्षते पडून त्यातून रक्त व पू वाहील. त्यांच्या सर्वांगाला दुर्गंधी येईल. ही व्याधी उपचारांनीही बरी होणार नाही. लोक त्याची उपेक्षा करतील. बोलता बोलता ते थोडा वेळ थांबले. मग गणपतींना उद्देशून म्हणाले, देवा, मी जडदेहाने बांधला गेलेला असलो तरी माझे मुक्त मन आहे. त्या मनाने तुमचे चिंतन करणे मला आत्ताही शक्य आहे. मला मरणाची भीती नाही, पण मरण आलेच तर मी तुमच्या ध्यानात व नामस्मरणात मग्न असतानाच यावे एवढीच इच्छा आहे.
बल्लाळांना शारीरिक पीडा असह्य होत होती. त्यांच्या जखमांतून ओघळलेले रक्त सुकून गेले होते. तहानेने जीव व्याकुळ झाला होता. भुकेने पोटात आग पडली होती आणि पायांना बधिरता आली होती. त्याही अवस्थेत ते गणपतीचे नामस्मरण करत होते. कल्याणांना गावात जाऊन बराच वेळ लोटला होता. बल्लाळाच्या जवळपास कोणीही नव्हते. सूर्य मावळतीकडे झुकू लागला होता. अतीव ग्लानीने बल्लाळांची मान छातीवर झुकली होती. तेव्हा त्यांची अवस्था पाहून गणपतींना कळवळा आला. आपल्या भक्तांची घेतली एवढी परीक्षा पुरी झाली असा विचार करून ते एका तेजस्वी ब्राह्मणाच्या रूपाने तिथे प्रकट झाले. त्यांच्या कृपाकटाक्षाने बल्लाळांची बंधने गळून पडली. विप्ररूपी गजाननांनी स्वतः पुढे जाऊन त्यांना सावरले. त्यांच्या पावन हस्तस्पर्शाने त्या सद्भक्तांच्या अंगावरील सर्व जखमा बऱ्या होऊन त्यांची कांतीही उजळली. त्यांच्या सर्वांगातून नवचैतन्याचा संचार झाला जणू. ते शुद्धीवर आले तेव्हा आपण पूर्ववत झालो आहोत हे त्यांच्या लक्षात आले आणि आपल्या सन्मुख दिव्य विप्ररूपाने साक्षात गणपतीच उभे आहेत अशी त्यांच्या मनोमन ग्वाही दिली. त्यांनी भक्तिभावाने त्यांना साष्टांग नमस्कार केला. त्यांची अपार स्तुती केली. प्रसन्न झालेल्या गणपतींनी त्यांना आलिंगन दिले. आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवून त्यांना सर्वज्ञ केले. मग ते म्हणाले, बाळ, तुमच्या वडिलांनी माझा फार मोठा अपराध केला आहे. त्यांनी माझे मंदिर उद्ध्वस्त केले. माझ्या भक्तांना छळले. या प्रमाणाबद्दल त्यांना भयंकर नरक यातना भोगाव्या लागतील. तुमच्या शापाने पुढील जन्मात त्यांना दारुण अवस्थेला तोंड द्यावे लागेल. इतकेच नव्हे तर त्यांचे पिताजी त्यांना घरातून हकलून देतील. बल्लाळ, आता मी काय सांगतो ते ऐका. माझ्या मनात तुम्हाला वरदान द्यावे असे आहे. तरी इष्टवर मागून घ्या. बल्लाळ म्हणाले, देवा, तुम्ही माझ्यावर प्रसन्न आहात हे ऐकून मी अगदी कृतकृत्य झालो आहे. तुम्ही दर्शन देऊन मला धन्य केले आहे. मी तुमच्याकडे काय वर मागणार? म्हणून तुमच्या मनात मला काही द्यायचेच असेल तर तुमच्या ठायी असलेली माझी भक्ती उत्तरोत्तर दृढ व्हावी आणि याच क्षेत्री वास्तव्य करून तुम्ही लोकांची दुःख संकटे दूर करावीत अशी माझी विनम्र प्रार्थना आहे. बल्लाळांचे ते जनकल्याणप्रद मागणे ऐकून गणपतींना परम संतोष वाटला. त्यांनी तथास्तु असा आशीर्वाद दिला व म्हणाले, बाळ, तुमच्या इच्छेनुसार अंशरूपाने इथे वास्तव्य करून मी लोकांचे रक्षण करीन. इथे येणारे भक्तजन माझ्या नावापूर्वी अत्यंत आदराने तुमचे नाव घेतील. हे स्थान बल्लाळ विनायक अर्थात बल्लाळेश्वर म्हणून प्रसिद्ध होईल. विप्ररूपातील गणपती बल्लाळांना प्रेमाने जवळ घेतले. त्यांच्या मस्तकावरून मायेने हात फिरवला आणि दुसऱ्याच क्षणी ते अदृश्य झाले. विश्वामित्र भीम राजांना म्हणाले, इकडे कल्याणांचे काय झाले ते ऐका. बल्लाळांनी शाप दिल्यामुळे ते मुके बहिरे झाले. त्यांची दृष्टी अधू झाली. पाठीवर कुबड आले आणि त्यांच्या सर्वांगास असंख्य क्षते पडून त्यातून रक्त वाहू लागले. आपल्या देहातून एकाएकी घडून आलेला हा बदल पाहून ते कमालीचे घाबरले. ओक्साबोक्शी रडू लागले. त्यांची विकलांग अवस्था पाहून इंदुमतीही शोकग्रस्त होऊन रडू लागल्या. त्यांना अनावर चिंतेने ग्रासले. काय करावे हे त्यांना सुचेना. आपल्या पतींच्या बाबतीत हे काय अघटित घडले असा त्यांना मोठा प्रश्न पडला. तेव्हा कोणीतरी रानातील प्रकार सांगितला. लोकांच्या गाऱ्हाण्याने संतापलेल्या कल्याणांनी बाळांना बेदम मारून झाडाला बांधून ठेवले हे कळताच त्या मातोश्रींचा जीव कासावीस झाला. दोघातिघांना बरोबर घेऊन त्या लगबगीने अरण्यात गेल्या. तोपर्यंत श्री गजाननांच्या कृपेने ते सर्व काही व्यथितच झाले होते. रानामध्ये इंदुमतींना एक सुंदर देवालय दिसले. तेथील मूर्तीची बल्लाळ पूजा करत होते. त्यांना सुखरूप पाहून त्यांचा जीव भांड्यात पडला. त्यांनी परिचितांना विचारले, तुम्ही बल्लाळाबद्दल मला उलटसुलट का सांगितलेत? ते म्हणाले, बाई, मी खरे तेच बोललो आहे. तुम्हाला खोटे सांगून मला काय मिळणार? मी पाहिलेली आधीची परिस्थिती व आत्ताची समोरची स्थिती यामुळे मी स्वतःच संभ्रमात पडलो आहे. तुम्ही बल्लाळांनाच विचारून खात्री करून घ्या. तेव्हा कुठे त्यांचा राग शांत झाला. त्यांनी धावत जाऊन पुत्रांना आलिंगन दिले. त्यांना काय घडले ते विचारले. त्यांनीही बालसुलभ प्रांजलपणे सर्व काही सांगून टाकले. इंदुमती त्यांना कल्याणांची अवस्था सांगितली. तेव्हा आपल्या शापामुळे पिताजींसमवेत या प्रेमळ माताजींनाही दुःख भोगावे लागणार या विचाराने त्यांचा चेहरा उतरला. तेव्हा इंदुमती म्हणाल्या, बाळा, तुमच्या वडिलांनी तुमच्यावर अत्याचार केला म्हणून रागवू नका. घरी चला, कारण शारीरिक व्यंग व दारुण व्यवस्थेतून तुम्हीच त्यांना मुक्त करू शकता. त्यावेळी श्री गजाननांच्या कृपाप्रसादांनी ज्ञानी झालेले बल्लाळ त्यांना उद्देशून म्हणाले, मातोश्री, कुठले घर, कोण माता, कोण पिता? आता गणपतीच माझे सारं सर्वस्व आहे. तेच माझे माता पिता, तेच माझे गुरु तात्रा, तेच माझे आप्त, तेच माझे मित्र सखा, तेच माझे हितकर्ता, तेच माझे रक्षणकर्ता, तेच माझे कर्ता आणि करविता, तेच सर्वज्ञ शासनकर्ता. या विश्वातील प्रत्येक प्राण्याला आपापल्या कर्मानुसार सुख दुःखादी फलप्राप्ती होत असते. ज्यांनी माझ्या भक्तीची निंदा केली, माझ्या देवांची अवहेलना केली, त्यांचे मंदिर उद्ध्वस्त केले, त्यांना त्याचे फळ मिळाले आहे. त्यांच्याशी माझा काहीही संबंध नाही. मी अंतःकरणपूर्वक श्री गजाननांना शरण गेलो आहे. माझे काय करायचे ते तेच ठरवतील. तुम्ही माझा देह मोह धरू नका. घरी जा आणि धर्माला अनुसरून पतीची सेवाशुश्रूषा करा.
बल्लाळांचे बोलणे ऐकून इंदुमतींचा जीव गलबलला. दुःखवेगाने त्यांच्या डोळ्यांतून अश्रू आले. त्या खिन्नपणे म्हणाल्या, बल्लाळ, जे काही घडले त्यात माझा काय दोष? मी एकटी काय करू? आता तुम्हीच माझ्या उद्धाराचा मार्ग सांगा. त्यांचे केविलवाणे बोलणे ऐकून बल्लाळांचे मन द्रवले. ते म्हणाले, मातोश्री, जे घडायचे ते घडून गेले आहे. त्यावर व्यर्थ चर्चा नको. जो दुःखभोग भोगण्यासाठी नियतीने तुमच्यासमोर आणून ठेवला आहे तो भोगल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. या जन्मात तुमचा उद्धार होणे नाही. पुढील जन्मात तुम्ही राजवंशात जन्म घ्याल. तुमचे नाव कमला असेल. तुम्ही भीमराजांच्या पत्नी व्हाल. त्यावेळी या जन्मातले तुमचे पती दक्ष नावाने तुमच्या पोटी जन्म घेतील. ते जन्मताच मुके, बहिरे, कोबडे व क्षतिग्रस्त असतील. त्यांना कोणत्याही उपचारांनी बरे वाटणार नाही. व्रतवैकल्य, तपश्चर्या व औषधोपचार यांनीही बरे वाटत नाही. म्हणून राजा हतबल होतील. ते तुम्हा दोघांना रागाने त्याग करतील. निराधार अवस्थेत भटकंती करत तुम्ही आपल्या पुत्रांसह एका गावी याल. तेथे गणेशांची आराधना करणाऱ्या ऋषींच्या अंगावाताच्या स्पर्शाच्या चमत्काराने होऊन तुमच्या पुत्रांची व्याधी पूर्ण बरी होईल. मग ते मनोभावे गणेशांची उपासना करतील. त्यावेळी या जन्मातील देवनिंदेसारखी दुष्कर्मे त्यांच्याकडून पुन्हा घडणार नाहीत. तुम्हा दोघांना गणपतीचे दर्शन होईल. त्याच्या कृपेने तुमचा उद्धार होईल. ते ऐकून इंदुमती व्यथित झाल्या. आता दुःखभोग भोगणे एवढेच त्यांच्या हाती होते. लोकांनी त्यांचे सांत्वन केले. त्यांनी कसेबसे स्वतःला सावरले. त्या घरी परतल्या आणि पतीची सेवा करू लागल्या. असे काही दिवस लोटले. बल्लाळ उपासनेमध्येच काळ व्यतीत करू लागले. कालांतराने त्यांना नेण्यासाठी एक दिव्य विमान आले. त्यात बसून ते स्वर्गलोकी निघून गेले. भृगु ऋषींनी सोमकांत राजांना दक्षाचा पूर्वजन्म वृत्तांत सांगून त्यांनी उपस्थित केलेल्या शंकांचे निरसन केले. मग ते दक्षांना पुढील वृत्तांत सांगू लागले. म्हणाले, राजा मुद्गल ऋषींनी दक्षांना ओंकार या एकाक्षर मंत्राचा उपदेश केला. त्यानंतर त्यांनी आपल्या मातोश्रींसहित कौंडण्यपुराजवळील अरण्यात असलेल्या एका जीर्ण देवालयात वास्तव्य केले. ते गजाननाची नित्यनेमाने षोडशोपचारांनी मानसपूजा करत. ओंकाराचा अखंड जप हे त्यांचे नित्याचे साधन होते. अशा प्रकारे त्यांच्याकडून 12 वर्षे 21 दिवसांचे अनुष्ठान पूर्ण झाले. त्या रात्री झोपलेले असताना त्यांना एक स्वप्नदृष्टांत झाला. त्यात एका शृंगारलेल्या हत्तीने त्यांच्या गळ्यात मूल्यवान रत्नमाला घातली. मग त्यांना सोंडेने अलगद उचलून आपल्या पाठीवर ठेवले आणि सुशोभित नगरात नेऊन गेला.
असे दृश्य दिसले. त्या स्वप्नदृष्टांताने दक्षांना एकदम जाग आली. त्यांचे मन प्रसन्न झाले. ते स्वप्न त्यांनी आपल्या मातोश्रींना सांगितले तेव्हा त्यांनाही आनंद झाला. या उत्स्फूर्तपणे म्हणाल्या, हा तर मोठा शुभशकून आहे. हत्ती म्हणजे गणपतींचे प्रतीक. त्यांनी तुम्हाला रत्नमाला घातली आणि पाठीवरून नगरात नेले याचा अर्थ श्री गजाननांच्या कृपेने तुम्हाला लवकरच राज्यप्राप्तीचा योग आहे असे जाणवते. हे ऐकून दक्षांनाही आनंद झाला. ते म्हणाले, मातेसारखे दैवत नाही हेच खरे. तुम्ही लहानपणापासून माझी किती सेवाशुश्रूषा केली. माझ्यासाठी किती कष्ट घेतलेत. माझ्यासमवेत तुम्हीही अनंत हालअपेष्टा सोसल्या. अनेक अडचणीला तोंड दिलेत. राणी असूनही तुमच्यावर भिक्षान्नावर जगण्याची वेळ आली. ह्या सर्व गोष्टी मी कधीही विसरू शकत नाही. माझ्या मनात तुमच्याविषयी नेहमी कृतज्ञताच राहील. मला राज्यप्राप्ती झाली तरी मी तुम्हाला अखंड सुखात ठेवेन. तुम्हाला उत्तम वस्त्रालंकार, सेवेसाठी दासदासी, फिरण्यासाठी पालखी, राहण्यासाठी सुशोभित महाल अशी सर्व व्यवस्था करीन. दक्षांचे बोलणे ऐकून कमला म्हणाल्या, बाळ, तुम्ही राजपुत्रच आहात. गणपती हे तुमचे भाग्यविधाता आहेत. त्यांनी मनात आणले तर हे तुम्हाला क्षणार्धात राज्यपदी बसवतील. पण सत्ता, संपत्ती व ऐश्वर्य प्राप्त झाले तरी उन्मत्त होऊ नका. न्याय, नीती, धर्माने प्रजापालन करा. सदैव पुण्यकर्म करत राहा. लोककल्याणासाठी तुम्हाला जे जे काही करता येणे शक्य आहे ते ते सर्व करा. गो ब्राह्मणांचे पालन व रक्षण करा. आपल्या कर्तव्य पालनात कधीही कंटाळा करू नका. कारण कर्तव्य तत्पर असणाऱ्यांवरच देवांची कृपा आपल्या आपण होते. श्री गणपतींची तुमच्यावर अखंड कृपा राहो. तुम्हाला उत्तम आयुरारोग्य प्राप्त हो हीच इच्छा. अशा प्रकारे श्री गणेश पुराण कथासार यातील अध्याय 12वा समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.